आपली पत्नी आणि तिन्ही मुलांवर गोळ्या झाडून त्यांची हत्या केली आहे. ही धक्कादायक घटना उत्तर प्रदेशातील सहारनपूरमध्ये घडली आहे. या घटनेत तिन्ही मुलांचा मृत्यू झालाय, तर पत्नीवर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणानंतर आरोपी पलायन करण्याच्या तयारीत होता, मात्र गावकऱ्यांनी त्याला पकडून चोप दिला आणि पोलिसांच्या स्वाधीन केलं. पत्नीवर असलेल्या अनैतिक संबंधाच्या संशयावरून त्यानं पत्नी आणि मुलांवर गोळ्या झाडल्याची माहिती मिळतेय. या धक्कादायक घटनेनंतर परिसरात खळबळ उडाली आहे. योगेश रोहिला असं आरोपीचं नाव आहे. तो भाजप पक्षातील कार्यकारिणी सदस्य आहे. योगेशला त्याची पत्नी नेहाबद्दल संशय होता. पत्नीचा अनैतिक संबंध सुरू आहेत असं त्याला वारंवार वाटत होतं. या कारणावरून दोघांमध्ये कडाक्याचं भांडण होतं. शनिवारी योगेशला राग अनावर झाला. त्यानं बंदुकीचा वापर करून पत्नी आणि मुलांवर गोळ्या झाडल्या. पोलिसांना माहिती मिळाल्यानंतर त्यांनी आरोपीला अटक केली. या प्रकरणाची चौकशी सुरू असून पत्नीचाही जबाब घेण्यात येणार आहे. या घटनेनंतर परिसरात खळबळ उडाली आहे.